दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देवळा तालुक्यातील प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्या वतीने मोटरसायकल रॅली काढत कामगार दिनानिमित्त 1 मे रोजी मतदान जनजागृती मोहीम राबवण्यात आली. देवळा शहर व तालुक्यात परिसरातील नागरिकांनी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त मतदान करावे यासाठी 1 मे रोजी देवळा तालुक्यातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी मोटरसायकल रॅली काढली. तहसील, पंचायत समिती कार्यालय, police प्रशासन व त्यांचे सर्व कर्मचारी या सर्वांनी 1 मेचे औचित्य साधून मतदान जनजागृती करण्यासाठी भव्य अशी मोटरसायकल रॅली काढली. लोकसभेची मतदानाची टक्केवारी सध्या कमी होत असल्यामुळे या ठिकाणी तालुक्यात जनजागृती करण्यात आली. यावेळी तालुक्यातील तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, police निरीक्षक श्री जाधव, गटविकास अधिकारी यांच्यासह सर्व कर्मचारी वर्ग व अधिकारी यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. आदिती ठाकूर, दक्ष न्यूज, देवळा.